नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत. आणि आज मी इलो आहे चिवला बीचला. तर शूटिंगच्या निमित्ताने आज चिवला बीचला आम्ही इलो. तर तुमका आज चिवला बीच दाखवते. या माझ्या मागे बघू शकतास चिवला बीच. तर आपण बघूया आज चिवला बीचच्या बाजूक कसं काय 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 असा निसर्ग सौंदर्य. तर शूटिंग करत करत तुमका मी दाखवते चिवला बीच कसा असा. तर तर मित्रमंडळी, चिवला बीचच्या बाजूक तुम्ही बघू शकतास ह्यो नजारो, माडांचे नजारो वगैरे बघू शकतास. खूप सुंदर वगैरे माड आहेत. आणि ह्यो इकडे समोर दिसता आता चिवला बीच. तर इकडे स्कुबा डायव्हिंग वगैरे होता या साईडला. तर आता थोड्याच वेळात सनसेट वगैरे येत, बऱ्यापैकी तुमका बघूक गावतो तो. तर आता मी ना या कॉर्नरला नेऊन दाखवतोय, तिकडे चल. तर इकडे तुमका ना समुद्राच्या लाटा वगैरे अप्रतिम बघूक गावतात आणि शूटिंगसाठी एक नंबर लोकेशन हा. तर लाटा वगैरे येतात इकडे. आतमध्ये गेलास तर पण भारी लोकेशन, कपल्स लोकांसाठी तर अप्रतिम असा इकडे. आणि इकडे बघू शकतास समुद्राच्या लाटा वगैरे अप्रतिम वगैरे येतात इकडे. आणि फोटोग्राफी करूक तर एक नंबर असा. तर इकडे पावसाळ्यात भरपूर पाणी असतं या खडकांवर. तर आता पाणी नाही हा, वारं पण कमी हा, पण बघू आपला आवाज कितपत पाठीफाड पुढे होऊ शकता. तर या साईडने आता बघते तुमका जाऊन जवळून दाखवते लाटा. तर इकडे कोणी रिस्क घेऊ नको जास्त पुढे जावची, फक्त तुमका मी समुद्र दाखवते इकडून नजारो. तर हो बघू शकतास. आणि आता संध्याकाळचे सहा वाजत इलेत. तर आम्ही आता बघणार असो सनसेट कितको गावता आणि फोटोग्राफी पण बघतो कितकी करूक गावता. तर इकडून बघा नजारो. आणि तिकडे बघा स्कुबा डायव्हिंग वगैरे चालू आहे पुढे माझ्या समोर इकडे. आणि आज फोटोग्राफी खास मॉडेलिंग फोटोग्राफी करणार आहोत थोड्या वेळात. तर इकडे बघू शकतात, आता माझा आवाज जरा कमी येत, पण लाटा बघा भरपूर असत. या साईडला बघा तुमका दाखवते लाटा. हे बघा, ह्यो असा चिवला बीचचा नजारो. तर कसा वाटता चिवला बीच तुमका नक्कीच सांगा कॉमेंटमध्ये. तर मी एकदम बीचच्या इकडे कॉर्नरला येले, लास्ट टोका गेलोय आणि माझ्यासोबत शूटिंगला ह्या इला, त्याची फोटोग्राफी करणार आहे. तर मित्रांनो तुमका मी दाखवते जवळून एकदा बीच आणि समुद्र. तर समुद्राच्या मी जवळ येलोय. तर हे बघा, हे काय काय लोक असे असतात ना, इकडे बिअर वगैरे पिऊन इकडेच बॉटल वगैरे टाकले एवढ्या लोकांनी. असे पण काय काय लोक. आणि कुर्ले बघा, इकडे पण कुर्ले वगैरे येतात समुद्राचे, हे बघू शकतास कुर्ले.
आणि इकडे ना समुद्राचं पाणी बघा अप्रतिम असा दिसता. तर थोडक्यात मित्रांनो तुमका मी हळूहळू दाखवते पुढे पुढे काय काय बघूक भेटतं. आता सनसेट येतलो तर सनसेट तुमका मी इकडूनच दाखवेन अप्रतिम असो. तर समोर तुम्ही बघितलाच ना तिकडे मालवण सिंधुदुर्ग किल्लो आपलो समोरच्या बाजूक, आणि या साईडला पूर्ण ह्या बीच येता. तर आम्ही आता शूटिंग चालू करतो आणि शूटिंगचे पण तुमका शॉर्ट्स मध्ये मध्ये दाखवतो कशी काय शूटिंग घेतो होती. तर माझ्यासोबत कंटिन्यू राहा, असं तुमका मी बीच वगैरे दाखवते, अजून आजूबाजूचे होडी वगैरे दाखवते तर ते पण दाखवते लागलेले असत ते. मित्रांनो आता बऱ्यापैकी शूट चालू झाला आणि तुमका आता सनसेट बघू शकता माझ्यासमोर. आणि आता समुद्राच्या लाटा वाढतात बघा, तर ही मॉडेल हा समुद्राच्या लाटा वाढतात हळूहळू. तर आता आम्ही शूटिंग चालू केलं बघा, पोज देऊन तिथे उभ्या. तर फोटो मी मध्ये मध्ये ॲड करीन. आणि आता लाटा वाढल्या तर बघू अजून तुमका मी पुढे पुढे दाखवते पोजेस वगैरे कसे आहेत. हे आता एक पोज घेतलंय, आता हळूहळू तुमका मी दाखवेन फोटोशूटचे पोजेस. तर मित्रांनो आता आम्ही थोडाफार शूट केलो आणि आता जातो पुढे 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 तुमका मी नेऊन दाखवतोय. सनसेट माझ्या मागे येता बघा हळूहळू, इकडे सनसेट येता. तर आता मी जाते पुढे असोच. तर इकडे माझ्या मागे बघू शकता समुद्र वगैरे या साईडला, पाठीमागे अथांग असं समुद्र हा. आणि सनसेट येतो टाइम झाला बघा, आता थोड्या वेळाने तुमका दिसत सनसेट कसं येतो तो. तर आता मी पुढे नेऊन तुमका मी दाखवतोय. तर म्हणजे अजून काय शूटचा म्हणजे एकदम पुरा जाऊक नाही, तर मी एकाच जागेवर उभं असून तुमका दाखवतोय. तर हे मॅडम असतात, ह्यांचा शूट घेतलंय, तर एकदा त्यांका दाखवतोय मी समोरून, ते बघू शकतास. तर थोडेफार फोटो मी तुमका ॲड करेन ब्लॉगमध्ये. तर हळूहळू चिवला बीच अजून खूप फिरायचा, समोरच्या बाजूक जायचा तिकडे, तोपर्यंत संध्याकाळ नक्कीच होतील या. आणि अप्रतिम असो सनसेट आता येता इकडे. तर थोडा शूटिंग करून पुढे पुढे जाऊया आणि बघूया आपल्या काय काय बघूक गावता. तर मंडळी आता आम्ही जातो पुढे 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 जातो आणि इकडे आता समोर जाणार आहोत या साईडला, या साईडला इकडे समोर बीच आहे, तर या साईडला आता मी जातो. तर पुढे पुढे आता खडकावून जातो चलत चलत तिकडे पाहतो सुनी. तर मित्रमंडळी आता संध्याकाळ जायची की आणि आता बरोबर साडेसहा वाजले आहेत. तर आम्ही आता पुढे पुढे जरा म्हणजे बरेच फोटो काढलो. तर आता आम्ही चिवला बीच फिरणार आहोत आणि मग घरी जाणार आहोत. तर बघूया आता तिथे बोटचा एक आवाज येता, हा माझ्या मागे आता बोट एक येता बघूया स्कुबा डायव्हिंगची. तर बघू शकतास इकडचा नजारो.
तर माड वगैरे अप्रतिम. आणि संध्याकाळचे फोटोशूट तुम्ही केलात ना तर अप्रतिम अशी फोटोशूट तुमका करूक गावतली चिवला बीचला. तर तुमका मी आता बॅक साईडने दाखवतोय कसा काय चिवला बीच हा जवळून. तर मंडळी आता आम्ही जातो पुढे. इकडे बघू शकतास या साईडला या चिवला बीच समोर चिवला बीच आणि आता समुद्र संत झालो हा. तर तुमका मी जास्तीत जास्त दाखवतो प्रयत्न करतोय व्हिडिओत. आणि होडियो वगैरे बघा पुढे समोर होडियो आहेत, तर होडियो तुमका एकदा मी दाखवते जवळून एकदा. तर इकडे पण आता सनसेट इलो, त्याबरोबर एक दोन फोटो क्लिक करणार हो इकडे या साईडला. आणि पुढे चल, खड्डे नाही चल. तर या साईडला बघू शकतास हे असतात बोटी इकडे समोर. तर फक्त तुमका झूम मारून कितपत दिसतात ते हे बघू शकतास. इकडे बोटी आहेत आणि अप्रतिम असो नजारो चिवला बीचचो. तर आज पर्यटकांची गर्दी कमी आहे आणि हवा पण कमी आहे, आणि तुमका माझो आवाज थोडंफार क्लिअर येत. तर आता खूप सुंदर सनसेट येता आणि ह्या पोजी मारता इकडे, पोजी मारून रेडी रावला. पुढे चल, हाय तुका काय नाही गावाचं, ते लाटा ते बघ तिकडे होत, खाली ये. तर मित्रांनो इकडून बघा सनसेट अप्रतिम असं दिसता या साईडने. आणि या सांगता की हडे काढूया, तर खडका बघा, हडे काय नाही पाणी वगैरे बघू शकतास. तर तुमका फोटो काढूचे असतेत ना सनसेट सोबत तर जवळच जाऊ का आणि लाटा वगैरे दिसा पाहिजे. तर तुम्ही अप्रतिम असे शॉर्ट व्हिडिओ पण घेऊ शकतास, पण थोडी रिस्क घेऊ नको, जास्त पण जवळ जायचा नाही, पाणी संत दिसला म्हणून. तर आता मी खूप जवळ इलोय, कुर्ले वगैरे बघा दिसतात इकडे खडकात, सरळ चालत येते. आणि बघा सनसेट अप्रतिम आणि सनसेट मध्ये एक क्लिक मारूचे होत फोटो. तर सनसेट तो पण एक बघते व्हिडिओ घेऊक गावता का एक शॉर्ट व्हिडिओ. आता तुमका अप्रतिम असा बीच दिसतला, तर या घाबरता पुढे येऊक. तर ह्यो बघा अप्रतिम असो सनसेट या साईडला. तर आता फोटो नक्कीच क्लिक करूक एक वातावरण मस्त निर्माण झाला, बघू शकतास. आणि आता हळूहळू सूर्य खाली जाणार आहे या साईडला. तर तुमका या चिवला बीचचा वातावरण कसं वाटतं संध्याकाळचं नक्कीच सांगा. तर आम्ही आता थोडेफार क्लिक करणार असो आणि पुढे पुढे असेच चिवला बीच कडून आम्ही इकडे आता घरा घातलो या साईडने. तर ह्या पूर्ण बीच आहे इकडे, तर इकडे पर्यटक वगैरे असतात. तर आज थोडेफार कमी आहेत, तिकडे क्रिकेट वगैरे खेळतात समोर. तर थोडक्यात तुमका मी चिवला बीच दाखवलंय.
तर मित्रांनो व्हिडिओ तुमका कसं वाटलं नक्कीच आमका कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक सुद्धा करा. आणि चॅनलवर कोण नवीन असणार तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तर आपण बटन दाबून टाका आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर सुद्धा करा. आणि व्हिडिओ आवडला ना तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा तुमच्या प्रतिक्रिया. तर अशाच आता आपण भेटूया नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये. पर्यंत गुड बाय.